Friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पवित्र पोर्टलवरील दुसऱ्या टप्प्याच्या शिक्षक पदभरतीविषयक उमेदवारांना प्रतीक्षा आहे. याविषयीचं अपडेट प्राप्त झालेलं असून नेमकी काय आहे बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर Education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया पवित्रवरील दुसरा टप्पा शिक्षक पदभरतीची प्रतीक्षा, आचारसंहितेचा फटका, पहिल्या टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी प्रक्रिया, अशी ही बातमी आजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची भावी शिक्षकांना प्रतीक्षा आहे. आचारसंहितेमुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती रखडलेली होती. आता आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरती ही प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा आहे. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळाबरोबरच खाजगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा भरण्याची प्रक्रिया दोन वर्षापासून सुरू आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली. पहिल्या टप्प्यात विविध कारणाने रिक्त राहिलेल्या जागा इतर जागांसाठी दुसऱ्या टप्प्यात भरती प्रक्रिया राबवण्यात येणार होती. त्यापूर्वीच विधानसभा आचारसंहिता लागू झाल्याने ही प्रक्रिया रखडली होती. आता भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजेच एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जी पदं होती या पदामधील रिक्त राहिलेली पदं म्हणजेच काही उमेदवारांनी या ठिकाणी सदर स्थानिक स्वराज्य संस्था असेल या स स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवड होऊन सुद्धा रुजू न होणं किंवा रुजू झाल्यानंतर पुन्हा लगेच दुसरी अपॉइंटमेंट मिळाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी रुजू होणं, अशा विविध कारणाने ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत या रिक्त राहिलेल्या जागांविषयी दुसरा टप्पा राबवला जाणार आहे. आणि या टप्प्याची कार्यवाही विधानसभा निवडणूक आचारसंहितेमुळे लांबली होती. आत्ता आचारसंहिता संपुष्टात आल्याने या टप्प्याची उमेदवारांना प्रतीक्षा आहे. लवकरच याविषयी कार्यवाही होताना दिसणार आहे. मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव उमेदवारांची निवड. राज्यभरातील जिल्हा परिषद, नगरपालिका ज्या संस्थांनी मुलाखतीशिवाय हा पदभरतीचा प्रकार स्वीकारला आहे अशा संस्थांमधील रिक्त असलेल्या सोळा हजार सातशे नव्याण्णव जागांची जागावर शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. आचारसंहितेमुळे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेली शिक्षक भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार आहे असं मत या ठिकाणी शिक्षणाधिकारी प्राथमिक बुलढाणा यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. मुलाखतीसह प्रकारातील जागा रिक्त. राज्यभरातील एक हजार शहाण्णव व्यवस्थापनाच्या शाळांमधील चार हजार आठशे एकोणऐंशी रिक्त पदांसाठी मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये आधी जिल्हा परिषद शाळांमध्ये नियुक्त झालेल्या शिक्षकांची शिफारस झाल्याने अनेक संस्थाचालकास उमेदवार मिळालेले नाहीत. या प्रकारातील भरतीसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली होती. या बातमीवरून आपल्या लक्षात येतं की पहिल्या टप्प्यामध्ये ज्या पदभरती प्रक्रिया राबवत राबवण्यात आली यामधील अनेक पदं ही रिक्त राहिलेली आहेत आणि ही रिक्त पदांविषयी पदभरती प्रक्रिया राबवणं गरजेचं आहे. आता या पदाविषयी केव्हा ठोस निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातच दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवरती कंत्राटी शिक्षक पदभरतीचा निर्णयसुद्धा लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्याचा परिणाम यावरती काय होतो का हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.